नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, 8 तारखेला रमाबाई आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. रायझिंग स्टार किड स्कूल व MK classes यांच्या ॲन्युअल फंक्शन 2025चा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमानिमित्त माझ्याकडून जवळजवळ 26 झाडे देण्यात आली. साठे, आबासाहेब साठे यांच्या विद्यमाने, यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं झाडं देण्यात आली. आणि खरंच कार्यक्रम हा झाडं देण्याचा जो कार्यक्रम असतो आणि तो फूल देण्यापेक्षा, फूल गुच्छ आणि हे देण्यापेक्षा आपण जर रोपच दिलं तर ते रोप डायरेक्ट जिवंत रोप तिथं जातं आणि जिथं लागेल तिथं जीवन तयार होतं. आणि खरंच पुष्प देण्यापेक्षा डायरेक्ट रोपच द्या, असाच माझा संदेश आहे. धन्यवाद.
झाडं फुलझाडं घेऊन चालले कुठं तुम्ही?
अहो बाबा, हे झाडं आहेत ना, हे सगळे फुलझाडं, शोचे झाडं आहेत. गार्डन सजतो याच्याने. आणि एक सुवासिक वातावरण जर बनवायचं असेल तर अशी झाडं हे कामी येतात गार्डन सजवायला. तर हे आता कार्यक्रम आहे सुभाष टेकडीला मैदानात, तर तिथं हे झाडं पोचवायची मला.
तुम्ही वृक्षमित्र आहेत का?
हा, वृक्षमित्र आता लोक म्हणतात आपल्याला, तर सगळ्यांनाच वृक्षमित्र बनवायला पाहिजे आणि बनायला पाहिजे. ओके, धन्यवाद.
काय बाबा, कुठे घेऊन चालले झाडं?
अरे, हे झाडं फुलझाडं आहेत ना बेटा, एका कार्यक्रमात न्यायचे.
कोणत्या कार्यक्रमात?
तिथं आहे एक कार्यक्रम की शाळेचं काही वर्धापन दिन आहे, तर त्या निमित्ताने हे झाडं तिथं जात आहे. जवळजवळ 50 झाडं त्यांनी मागवली आहे आणि हे मी झाडं त्यांना देणार आहे. ओके, तर हे आता कुंडीत टाकायचं काम चाललंय त्यांचं. थोडी माती घ्यायची आणि हे थैलीतून कुंडीत जातील हे झाड. ठीक आहे?
ठीक आहे.
चालतं. हो. ठीक आहे. चालेल. कार्यक्रम आहे. एक मिनिट.
घरी जा ना मग आता. हा, घरी जा.
भाडी बिडी आला का तुम्ही? तुम्ही होते म्हणून मदत केली, दुसरं कोण नसतं केली. ते 25 सोडून 26 होत आहे.
मग ते तुम्ही आले ना.
उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे तेरे चरण की जब है।
खाली.
Go for a ride? Jump in.
I'm a Barbie girl in the Barbie world. Life in plastic, it's fantastic. You can brush my hair, undress me everywhere. Imagination, life is your creation.
Come on, Barbie, let's go party.
I'm a Barbie world.
Suresh.